संपूर्ण जिल्ह्यास हादरवून टाकणाऱ्या करवीर तालुक्यातील मांढरे येथील पाटील कुटुंबियांना झालेल्या विषबाधा प्रकरणी पोलिसांनी अद्याप कुणावरही गुन्हा दाखल न केल्याने मांढरे ग्रामस्थांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले. या विषबाधा प्रकरणी संशयितांवर ताबडतोब कारवाई करण्याची मागणी केली आहे. सदर प्रकरणास महिनाभर अवधी होत आला असला तरी याबाबत अजूनही तपासच सुरू असल्याने संतप्त ग्रामस्थांनी हे निवेदन दिले. कथित विषबाधा झालेल्या पाटील कुटुंबात एकूण सहा व्यक्ती आहेत, पण त्यापैकी दोन व्यक्तींवर या बाधेचा कसलाही प्रादुर्भाव झालेला नाही. पण या कुटुंबातील पांडुरंग पाटील, कृष्णात पाटील आणि रोहित पाटील या तिघांचा मात्र बळी गेला आहे. तर प्रदीप पाटील हा अजूनही रुग्णालयात आहे आणि त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्यामुळे ग्रामस्थांनी या प्रकरणी मयत पांडुरंग पाटील यांची सून गंगा आणि तिची आई जया दाभाडे यांच्यावर संशय व्यक्त केला आहे. कारण जर विषबाधा झाली असेल तर सून गंगा आणि नात ओवी या सुखरूप कशा, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. सुरुवातीला या गोष्टीची गावात दबक्या आवाजात चर्चा सुरू होती, पण आता ग्रामस्थांनी कठोर भूमिका घेत पांडुरंग पाटील आणि त्यांच्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाची भरपाई होऊन त्यांना न्याय मिळावा अशी मागणी लावून धरली आहे. सदर निवेदनाच्या प्रती करवीर तहसीलदार आणि करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना देखील दिलेल्या आहेत. या निवेदनावर सरपंच कृष्णा सुतार, उपसरपंच भरत किरुळकर यांच्यासह शेकडो ग्रामस्थांच्या सह्या आहेत. दरम्यान करवीर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता अजूनही फॉरेन्सिक लॅबचा अहवाल प्राप्त झाला नाही, त्यामुळे या प्रकरणी कारवाई करण्याला मर्यादा येत आहेत. तरी देखील या विषबाधा प्रकरणी चौकशी आणि तपासही सुरू आहे, पण वस्तुनिष्ठ अहवाल आल्यानंतरच यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल आणि या प्रकरणास जबाबदार असणाऱ्या घटकांवर कारवाई करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले. अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.